रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझ्या माता भगिनीनो, बाईच्या मध्ये एवढी ताकद असते की तिनं जर ठरवलं तर ती दिल्लीचं तख्त सुद्धा हलवू शकते. जरा जोरात आवाज येऊ द्या, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बाई म्हणून नव्हे तर माणूस म्हणून जगण्याचं भान आणि जाण आम्हाला दिलं त्या सर्वच महापुरुषांना आणि महानायकांना मी विनम्र अभिवादन करते. सन्मान्य विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या वटवृक्षाची आयुष्यभर सावली झालेल्या आपल्या सर्वांच्या प्रतिभा काकी, बचत गटामध्ये ही बचत गटाची चळवळ सुरू करून शेवटची माझी महिला उभी राहिली पाहिजे हा ध्यास घेऊन अविरत काम करणाऱ्या आमच्या सुनंदा वहिनी, आमच्या शरयू फाउंडेशनच्या शर्मिला वहिनी, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे आमच्या विद्याताई असतील, जिने आता भाषण केलं ते सक्षम असतील, आणि तुमच्या लेकराचे तुमच्या भावाचे प्रश्न पुऱ्या महाराष्ट्रात जर कोण मांडत असेल तर ते एकच आमदार, ते म्हणजे रोहित दादा आणि आपल्या हक्काची ताई सुप्रियाताई येत्या 4 जूनला फिक्स खासदार असणाऱ्या विचारमंचावर उपस्थित आहेत. माझ्या माता भगिनीनो, मला तुमचं प्रचंड कौतुक वाटतं, प्रचंड कौतुक वाटतं ते याच्यासाठी की असा लाख मोलाचा तोला मोलाचा खासदार तुम्ही, 52 कशी पात्रता असणारा हा खासदार तुम्ही एकदा नाही, दोनदा नाही तर सलग 3 वेळा दिल्लीला पाठवला. माझ्या माता भगिनीनो, तुमचे चेहरे सांगतायत, तुमचे चेहरे सांगतायत की आता चौथ्या वेळी तुम्ही विक्रमी मताने सुप्रियाताईंना निवडून देणार आहात. माझ्या माता भगिनीनो, मी भाषण नाही करणार आहे, मी संवाद साधणार आहे. माझ्या काळजातलं मनातलं माझ्या मैत्रिणीनो तुमच्याशी बोलणार आहे. हा महाराष्ट्र स्वराज्य संकल्पिका जिजामातेचा आहे. हा महाराष्ट्र मोगलांना सळो की पळो करून सोडणाऱ्या तारा राणीचा आहे. हा महाराष्ट्र भद्राय राज्य ते ही मंगल मुद्रा उमटवणाऱ्या माझ्या अहिल्यादेवी होळकरांचा आहे. आणि हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुलेंचा आहे, फातिमा शेखचा आहे. हा महाराष्ट्र इंग्रजांच्या विरोधात लढणाऱ्या मेरी झाशी नाही दुंगे म्हणणाऱ्या झाशीचा राणीचा आहे. आणि हा महाराष्ट्र मेरी बारामती नाही दुंगी असं ठणकावून मोदी आणि शहाला सांगणाऱ्या सुप्रियाताई सुळेंचा आहे. आणि हा महाराष्ट्र सुप्रियाताईंच्या पाठीशी राहणाऱ्या तुमच्या माझ्यासारख्या लाखो भगिनींचा आहे.
माझ्या भगिनींनो, माझ्या मातांनो, हे जी निवडणूक आहे बारामती मतदारसंघातली, ही वेगळी निवडणूक आहे, ही वेगळी निवडणूक आहे. एक लढणाऱ्या लेखीची निवडणूक आहे. आपल्या वडिलांसाठी, आपल्या वडिलांना जिंकवणाऱ्या लेखीची ही निवडणूक आहे. बाप बाप म्हटलं की तो आपला काळजाचा विषय असतो ना ग. नुसते बापाची आठवण जरी काढली ना तर असे डोळे पाण्यानं भरतात. मावशी भरतात ना, डोळे भरतात. बापासाठी आपण काळजाचा तुकडा असतो आणि आपल्यासाठी बाप काळीज असतं ग. बाप आणि लेकीचं नातं असतं ना, ते काळजाचं आणि काळजीचं असतं. सगळेजण वार करायला निघालेत माझ्या थकलेल्या बापावर. जवळची माणसं सोडून जातात. काय करायचं होतं माझ्या सुप्रियाताईंनी? सुप्रियाताईंनी लढण्याची भूमिका घेतली. ही ताई पळून जाणारी ताई नाही, तर ही ताई लढणारी ताई आहे. माझ्या माता भगिनींनो, ही लढणारी ताई आहे. जेव्हा इतिहास लिहिला जाईल, जेव्हा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा या लढणाऱ्या सुप्रियाताईंचं काळाच्या कभिन्न कातळावर सुवर्णाक्षरानं नाव कोरलं जाईल की ही ताई आपल्या बापासाठी लढली, ही ताई सत्यासाठी लढली, ही ताई धर्म, महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी लढली. थकलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, थकलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. ही बुलंद कहाणी तुमच्या माझ्या सगळ्या लेकीच्या आणि बापाची एकच असते. माझ्या माता भगिनीनो, एक घर जर बांधतो ना आपण, एक घर, आपलं आयुष्य जातं घर बांधायला, आयुष्य जातं आपलं घर बांधायला. आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली 10 जून 1999ला. ही ज्योत राष्ट्रवादीची वादळात पेटली आहे, झेलुनी संकटे सारी ही मोट बांधली आहे, अटके पार झेंडे फडकू हा संकल्प सोडला आहे, दिल्लीचा मुलूक ही तापात मोजला आहे. हा ध्यास घेऊन ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाली. मोठ्या कष्टानं रक्ताचं पाणी करून आदरणीय पवार साहेबांनी पक्ष मोठा केला. अगं आपल्या कमाईची 100 रुपयाची नोट जरी कुठं हरवली ना तर हुरहुर लागती ना ग, हुरहुर लागती ना. कष्टानं उभं केलेला हा पक्ष, कष्टानं उभं केलेला हा पक्ष कुणीतरी चोरून नेतोय, त्याच्यावर दरोडा घालतोय. मी सातारमधली आहे माझ्या माता भगिनीनो. सातारमधली ती पावसातली सभा तुम्हाला आठवत असेल. पवार साहेब सातारमध्ये पावसात भिजलेले, एक सह्याद्री पावसात भिजला. पण 2004ला आदरणीय पवार साहेबांचं तोंडाचं ऑपरेशन झालं होतं आणि असंच इलेक्शन चालू होतं. रक्त गळत होतं, रक्त गळत होतं. रक्तात भिजलेले पवार साहेब ह्या महाराष्ट्रानं बघितले. रक्त सांडून हा पक्ष उभा केलाय आदरणीय पवार साहेबांनी. राखेतनं ज्यांनी जन्म घेतात त्याला फिनिक्स पक्षी असं म्हणतात. पण जर त्या पक्षाला नाव द्यायचं झालं तर त्या पक्षाचं नाव शरद पवार असं असेल. माझ्या माता आणि भगिनीनो, माझ्याजवळ एवढा वेळ नाही, पण मी एवढं सांगू इच्छिते तुम्हाला की आमच्या सुप्रियाताई एकुलती एक पोरगी आदरणीय पवार साहेबांची, पण ते आपण आपल्या भावाच्या प्रेमाने हक्क सोड प्रमाणपत्र देतो ना, काहीतरी हक्क सोड, सगळे हक्क सोडून दिले होते. बहिणीला भाऊ एक तरी असावा, बहिणीला भाऊ एक तरी असावा, एका चोळीची असं एका रातीचा विसावा, एवढंच तर मागितलेलं असतं ना माझ्या माता भगिनीनो. शेवटी एवढंच सांगते सुप्रियाताई, आदरणीय साहेब फक्त तुमचे एकट्याचे वडील नाही, गेली 50-60 वर्ष ह्या महाराष्ट्राचं बाप पण त्यांनी घेतलंय. माय ग माये तोडू नको माझी शाळा, माय ग माये तोडू नको माझी शाळा. कालच बाई भेटल्या होत्या आणि म्हणाल्या होत्या, तुमच्या लेकीचं डोसकं लय बेस आहे, माय ग माये तोडू नको माझी शाळा. पहाट उठीन, अभ्यास करीन, रिबनाला पैसा मागणार नाही मी, पुस्तकाला पण पैसा मागणार नाही मी. माहित आहे ग मला दारूला नवरान चार कच्ची बच्ची, माहित आहे ग मला दारूला नवरान का चार कच्ची बच्ची. पहाट उठीन, अभ्यास करीन, पहिला नंबर काढीन, मला जवळ घेशील, मला जवळ घेशील आणि म्हणशील तुझ्या डोळ्यात वाहतील अश्रू घळाघळा. मला जवळ घेशील आणि म्हणशील हाच माझा सोन्याचा गोळा, हाच माझा सोन्याचा गोळा. हा सोन्याचा गोळा घराघरात आहे आणि तो सोन्याचा गोळा ती लेकरू शिकला पाहिजे. याच्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी मुलींना 50% आरक्षण दिलं शिक्षणामध्ये. माझं लेकरू नोकरीला लागलं पाहिजे, नोकरीमध्ये त्यांनी आरक्षण दिलं. आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला जे आरक्षण दिलं ते पंचायत समितीमध्ये दिलं. जिच्या हातात पाळण्याची दोरी होती की नाही, तिच्या हातात 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला झेंड्याची दोरी आली. हे आदरणीय पवार साहेबांनी केलं. वेळ संपली आहे माझी, मी एवढंच सांगू इच्छिते.
आपल्या बापाला हरवायला सगळं जग जेव्हा वार करायला येतं ना, तेव्हा लेकीनो चवताळून उठायला पाहिजे. एवढंच सांगते की सुप्रियाताई आपली बहीण आहे, ही लढणारी बहीण आहे. आपल्या वडिलांच्या विजयासाठी चंद्रकांत पाटील इथे म्हणतात पवार साहेबांचा पराभव करायला लागला. तुझ्या बापाच्या घरची पेंड आहे का? आम्ही लेकी काय मेलोय का? आणि म्हणून 7 तारखे येणाऱ्या या 7 तारखेला प्रचंड मतांनी माझ्या सुप्रियाताईंना तुम्ही निवडून देणार आहे. पण एवढंच सांगते, एवढा मोठा विक्रम करणार आहे, एवढा मोठा विक्रम करूया की पुऱ्या भारतामध्ये सर्वात जास्त मताधिक्य सुप्रियाताईंना असेल. तुतारीचं चिन्ह, तुतारी फुंकणारा माणूस लक्षात ठेवा. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. 3 क्रमांकाचं.